राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने राष्ट्रगुरू श्री संत रविदास महाराज जयंतीनिमित्ताने आम्ही दरवर्षी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे शाळेच्या मुलांना सर्व साहित्य वाटप करतो व इथं जयंतीनिमित्ताने सर्व समाज बा बांधव येऊन जयंती साजरी करतात. आज आपल्याला फार हे वाटतो की बाबा आपले आज सत सत्तावीस एस सी खासदारपैकी एकोणतीस आमदारापैकी आज आपले चौदा चर्मकार समाज आमदार आहे, पण एकही आमदार संत रविदासची जयंतीनिमित्ताने शासकीय कार्यालयात जयंती होत नाही. त्याच्याबद्दल काही बोलत पण नाही का बाबा शासनाने जयंती केली पाहिजे. त्याचा जयंती नाही केली त्याच्यावर कायद्याने गुन्हे दाखल होतो, पण एकही आमदार असा काही बोलत नाही. फक्त नाना घोलप आहे ते समाजाकरता भांडतात, समाजाकरता काय त्यांना जे योजना आहे त्यांचं सर्व समाजापर्यंत पोचवतात. इतर एकही आमदार इथपर्यंत येत नाही व समाजाकडे लक्ष देत नाही. आज या जयंतीनिमित्ताने सर्व आम्ही जमलेलो आहोत. तर माझं एकच सांगायचं आहे का चर्मकार बांधवांनो, जो आपल्याला आमदार खासदार आपल्या समाजाला मदत करेल त्याच्याकडेच लक्ष ठेवायचं, बाकी इतर येतात जातात त्यांच्याकडे लक्ष ठेवायचं नाही. आपल्या समाज बांधव हे सांगू इच्छितो. आता थोड्या वेळानं कार्यक्रम नानाला चालू होईल. इथं या राष्ट्रवादी चर्मकार महासंघाचे कार्याध्यक्ष प्रकाश पवार व उपाध्यक्ष पिंटूभाऊ गांधले, वाली समाजाचे नेते अजयभाऊ तसंबर, शहर प्रमुख लोकरे साहेब व आपले वसंत आयर जे समाजावर चांगलं व्याख्यान देतात व समाजाला एक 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 याच्याने उत्साह निर्माण होतो. आज राष्ट्रीय चर्मकार समाजाचे सर्व संघाचे सर्व पदाधिकारी जमलेले आहेत. तिथं सर्व आलेले त्यांचा मी धन्यवाद देतो व त्यांनी असंच कुठेही जयंती असताना सर्व कार्यक्रमात उपस्थित राहावं हीच त्यांना माझी विनंती आहे. एवढं सांगून संपवतो. जय हिंद, जय रविदास.